निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. साकुरगावची बुलंद तोफ, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे एकनिष्ठ युवा नेते, युवा तालुका प्रमुख संगमनेर योगेश किसन पाटील खेमनर यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा साकुर येथे साजरा होत आहे. योगेश पाटील खेमनर हे साकुर पठार भागातील जहालवादी नेतृत्व म्हणून गणलं जातं. ते येणाऱ्या जिल्हा परिषदेचे संभाव्य उमेदवार आहेत. त्यांच्या तरुणांमध्ये मोठी क्रेज आहे. त्यांनी युवा सेनेच्या माध्यमातून जनतेचे अनेक कामे मार्गी लावलेली आहेत. पक्षाच्या वरिष्ठांसोबत त्यांचे स्नेहाचे संबंध आहेत. बाळासाहेब ठाकरे यांना आपलं दैवत ते मानत आहेत. मातोश्रीवरील आदेश त्यांना सुप्रीम वाटत असतो. पठार भागासह त्यांनी तालुक्यात युवकांची मोठी एक फौज निर्माण केली आहे. योगेश पाटील खेमनर हे पठार भागाचं बहुआयामी नेते बनलेले आहेत. आपल्या वक्तृत्वाच्या जोरावर त्यांनी आपल्या पक्षासह दुसऱ्या पक्षाच्या अनेक नेत्यांची मने जिंकलेली आहेत. भावी जिल्हा परिषदेचे उमेदवार म्हणून साकुर गटात त्यांचे नाव अव्वल स्थानी घेतलं जातं. आज त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा साजरा होत आहे. त्यांना साकुर पठार भागाच्या वतीने तसेच संगमनेर तालुक्याच्या वतीने आज शुभेच्छा दिल्या जात आहेत. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील प्रत्येक मान्यवरांनी त्यांना लाखो शुभेच्छा दिलेल्या आहेत. Rajsatta Newsसाठी प्रतिनिधी सतीश फापाळे, साकूर.